सामान यांच्या हक्काचा आवाज आज महाराष्ट्रामध्ये कधी घडलेला नसलेला इव्हेंट आज आपल्याला पाहायला मिळणार आहे त्यांचे डायरेक्टर आदरणीय संजय राऊत आहेत आपल्याला सर्वांना आग्रहाचं निमंत्रण असेलच ते जे काही त्या भूमीवर घडणार आहे माझंही नाव संजय असल्यामुळे मला दूरचं दिसत संजय रावच्या गळ्यामध्ये आज उपरण असणार आहे भव्या कलरचं त्या त्या भागातील अनेक कार्यकर्ते एका ठिकाणी बसलेले असणार आहेत उद्धव साहेबाची जशी एंट्री होईल सर्वांचा जयघोष होईल तुम आगे बोड हम तुम्हारे साथ आहे अशा सगळ्या घोषणा होतील त्यानंतर काही काळे घातलेले लोक त्यांच्या आजूबाजूला असतील आणि एक मोठी पत्रकार परिषद ज्याला म्हणलं जातं ते त्या ठिकाणी मेरी आवाज पार्ट टू हा त्या ठिकाणी दाखवला जाणार आहे का दाखवलं जाणार आहे याचा कुणालाही काही कल्पना नाही परंतु आम्ही लोकांसमोर गेल्यानंतर आम्हाला इलेक्शन कमिशनरकडे न्याय मिळाला नाही आम्हाला विधानसभा अध्यक्षांनी न्याय दिला नाही सुप्रीम कोर्ट न्याय देईल का नाही याबद्दल त्याला शासनता आहे म्हणून हा एक इव्हेंट जर झाला तर लोकांमध्ये ती चर्चा ही घरोघरी व्हावी त्या त्यामागचा उद्देश आहे या, या प्रेसच्या पूर्वी आमच्या महाभागाने सकाळी त्यांनी प्रेस घेऊन त्यांनी सांगितलंय की दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी प्रेस का नाही घेतली तर यांना तो अधिकार नाही विचारायचा परंतु तरी त्यांना असं वाटतं की देशातल्या राजकारणी ज्यांना जनतेने कामासाठी निवडून दिलेलं आहे काम करा आपल्या महाराष्ट्र असेल की देश असेल त्याला पुढे नेण्याचा प्रयत्न करा परंतु ह्या रिकाम आमच्याकडे वाटतं की रोजच्या दहा वाजता जशी आपण प्रेस घेतो तशी प्रेस मोदींनी घेतली पाहिजे या अशा ह्या विचाराच्या लोकांचं एकत्रीकरण त्या ठिकाणी होणार आहे आणि ज्या काही घोषणाबाजी होतील आणि मग आमच्यावर काही टीका होईल काही इतर गोष्टीवर टीका होईल मग दोन चार टोमने मारून ती प्रेस संपणार आहे मुळामध्ये प्रश्न असा आहे तुम्हाला एकीकडे लोकशाहीला मानायचंय तुम्ही लोकशाहीचा आदर करतायत लोक भावनेचा आदर करतायत आणि तुम्हाला जे काही स्टेप दिलेले आहेत ज्या त्या स्टेपने तुम्हाला न्याय मागायचा आहे त्याच्यानुसार जर तुम्ही गेले असता तर लोकांनी ते अक्सेप्टही केलं असतं परंतु हम करेंगे असो कायदा ही जी काही भूमिका आज त्यांनी घ्यायचा प्रयत्न केला याचा लोक सुद्धा मनापासून धिक्कार करतात लोकांना ते मान्य सुद्धा नाही केसरकर साहेबांनी त्याबद्दलचं सविस्तर वर्णन केलेलं आहे फक्त यामध्ये एक गोष्ट मला एक सांगायची होती की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आज गे दावसला गेलेले आहेत प्रत्येकाने आपापला आकडा त्यामध्ये सांगितलं कोणी सत्तर लोक गेलेत साठ लोक गेलेत आणि ही ट्रीप लोक ट्रीप करतायत पन्नास लोक गेलेले आहेत दावसला जाण्यामागे पूर्वीसुद्धा एक एक सुभाष देसाईच्या नेतृत्वाखाली जो काही दावसला गेले होते त्या दौऱ्यामध्ये आदित्य ठाकरेचा रोल काय होता हे आजपर्यंत महाराष्ट्राला कळाला नाही तुम्ही तिकडून येताना काही यमुळ करून आलेले होते त्या यमुळीचं काय झालं कोणते प्रोजेक्ट आज रन करतायत हे एकदा जनतेला तुम्ही सांगितलं पाहिजे आणि मग गेल्या वेळेला उदय सामंतांनी त्यांचे सहकार्य किंवा मुख्यमंत्री त्यांच्या बरोबर जे एमओ साईन झाले ते आज कार्यरत त्याच्या ते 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 कामकाजाला सुरुवात झालेली आज मुख्यमंत्री जात आहेत जवळपास एक लाख तीस कोटी तीस हजार कोटी रुपयाची एम ते साईन करत आहेत ही मोठी घटना आहे तुम्ही आपल्या इथलच्या एखादा प्रोजेक्ट बाहेर गेला तर त्याच्याबद्दलची काही बोंब मारतात आणि एक लाख तीस हजार कोटीचे एमओ साईन होत आहेत त्याबद्दल त्यांना कुठेही अभिमान नाही कोण गेले त्या त्या दौऱ्यामध्ये गगराने गेलेत हे काय ना शिंदेच्या मावशीचा मुलगा नाही आहे दुसरे ते आमचे जे काही सेक्रेटरी गेलेले आहेत असम कुमार गुप्ता गेलेले आहेत मी काल ती यादी पाहिली चौदा लोक काल रात्रीच्या फ्लाईटने सीएम साहेबावर हो गेले काही अधिकारी गेलेले आहेत ऑब्जेक्शन कशावर घेता ऑब्जेक्शन त्यांच्या दौऱ्यावर घेतात हो ते फिरायला गेलेले आहेत मिनिट टू मिनिट त्यांचा दौरा ठरलेला आहे परंतु सरकारी दिवाळखोरी करतायत असं जे काही लोकांमध्ये सांगतायत चुकीचं जे काय तुम्ही सांगतायत लोक ते आहेत मुख्यमंत्र्यांनी ठणकावून सांगितलं आल्यानंतर पहिल्यांदा पैसा हिशोब दिला जाईल मिलिंद देवरा ते सुद्धा त्या दौऱ्यात गेलेत त्यांना काय अधिकार त्यांना कोणी घेऊन गेलं अरे ते त्यांच्या पैशाने जात आहेत वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम जेव्हा स्थापन झाला होता त्याच्या संस्थापकामध्ये त्यांचे वडील होते आणि त्या फोरमने विनंती केली मिलिंद देवरांना की तुम्ही या स्वतःच्या स्व खर्चाने ते गेलेले आहेत म्हणून कोणताही शासकीय भार कोणावर पडलेला नाही हे त्यांना माहिती नाही परंतु एक बडबड करणं त्यांना असं वाटतं की ही गोव्याची ट्रेपी काय काय म्हणून एन्जॉय करायला गेले की काय असं जे काही त्यांना वाटतं ते लोकांमध्ये गैरपस समज पसरू नये म्हणून आपल्या समोर हे स्पष्ट करतोय मुख्यमंत्री अठरा तारखेला जेव्हा येतील त्या टायमाला झालेले यमूळे हे तुमच्यासमोर प्रेस घेऊन ते सांगणार आहेत म्हणून महाराष्ट्राच्या विकासासाठी असेल उन्नतीसाठी असेल जर सीएम दौऱ्याला जात आहेत आपल्या महाराष्ट्रासाठी काही आणतायत त्या टायमाला त्यांचं स्वागत करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे प्रत्येक खात्याचा मंत्र्याचा त्यात सहभाग आहे म्हणून पूर्ण मंत्रिमंडळ घेऊन जाणे हे संयुक्त ठरणार नाही त्यांच्या खात्याचे सेक्रेटरी असतील प्रत्येक खात्याचे सेक्रेटरी युडीचे आहेत प्रधान सचिव आहेत हे बाकी जे काही तुम्ही जर यादी तुमच्याकडे जरी आले असेल तर एकदा त्याच्यावर नजर फिरवा हे सर्व महत्वाचे लोक हे सर्व तेवढेच लोक गेलेले आहेत आणि एक उदय जी त्यांच्याबरोबर आहेत मुख्यमंत्री जेव्हा जातात त्या टायमाला ज्या त्यांना ब्रीफ करावं लागतं मुख्यमंत्र्याला किंवा त्यांची चर्चा करताना असलेले सेक्रेटरी हे असावे लागतात हे कॉमन सेन्सची बात आहे म्हणून त्यांनी जाणं हे काही गैर नाही आहे मग मुख्यमंत्री एक, एक, एकट्याने जायचं का जे ओएसडी आवश्यकता आहे हे ठरवण्याचा अधिकार मुख्यमंत्र्याला आहे मग आता जे गेलेत त्याच्याबद्दल टीका जे गेले नाहीत त्याच्याबद्दल टीका हे दुपट्टी धोरण या ठिकाणी अवलंबता येणार नाही उद्योगपतीच्या काय त्रास आहे काय तुम्ही आजपर्यंत उद्योग मंत्र्या उद्योगपतीचे विमान घेऊन फिरत होता त्यावर कुणी ऑब्जेक्शन घेतलंय का कशाला आता आता छोडोकल की बाते नसता उगस तरी आणखीन तुमचं पितळ उघडं होईल एखादा चांगला नेता जेव्हा पन्नास वर्षामध्ये काँग्रेसमध्ये काम करत असताना त्याच्यावर झालेला तो राज्यमंत्री सुद्धा राहिलेला आहे एखादा चांगला कार्यकर्ता जर इतर पक्षात जातोय तर त्याच्या मागची मानसिकता समजून घ्या टीका करण्यापेक्षा तुमच्याकडे का लोक बाहेर चाललेले आहेत इतर पक्षातले लोक का जॉईन होत आहेत याच्या बद्दलचा त्यांनी विचार केला पाहिजे मिलिंद देवरा हे काही छोटं प्रस्थान नाही आहे तुमच्याकडं तर काल आलेलं माणसाला तुम्ही नेते करायला लागलेत काल आलेल्या माणसाला उपनेते करतायत पक्षाचा कार्यकर्ता पायदळी तोडवण इतरांचं स्वागत करणं ही तुमची संस्कृती म्हणून एखादा राजकारणामधला मोठा माणूस आला तर त्याला ऍक्सेप्ट केलं पाहिजे निश्चित त्याचा आदर आणि सन्मान सुद्धा एकनाथ शिंदेसाहेब हे सगळे आता घर फोडणारे जे त्यांच्या बाजूला आहे त्यांच्याकडे त्यांचं नजर जात नाही तटकरे काय कोणाचं घर फोडतील स्वतःचं घर तुम्ही स्वतःच फोडून घेतलेलं आहे म्हणून इतरवर आरोप करण्यापेक्षा घर फोडणारे जे तुमच्या आजूबाजूला आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं तरी जे वाचलेलं जे घर आहेत दोन चार पत्रे जे बाकी आहेत ते उड उडणार नाहीत याची काळजी घेतली पाहिजे असा मूर्खपणा आम्ही करत नाहीत स्वतःचीच माणसं बोलून स्वतःचा जय जयकार करणं याला पत्रकार परिषद म्हणत नाहीत मी पहिल्यांदाच सांगितलं त्या त्या बाजूला कोण कोण बसणार आहे घोषणा कोण देणार आहे हे सर्व ठरलेलं आहे एपिसोड ठरलेला आहे कुणाची एंट्री केव्हा होईल कोण कधी घोषणा देईल मग कुणाच्या विरोधात किती घोषणा द्यायच्या मग आगे बोडोचा जो काही नारा लावायचा ते ह्या घोषणा होतील हे ठरलेलं आहे क्लायमॅक्स क्लायमॅक्स हाच आहे आता आम्ही जनतेच्या दरबारात जाणार आहोत आम्ही जनतेकडे न्याय मागणार आहोत मग सुप्रीम कोर्टाची याचिका वापस घ्या ना परंतु हे दोन्ही दोन्ही साइडनी वाजवणं ज्याला म्हणतो नाही डबरू वाजवणं मी कालच सांगितलं हा डोंबाराचा सा खेळ आहे दर दर ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी हा होणार आहे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री निर्णय घेतील यावर मी कोणतंही भाष्य करणार प्रसिद्ध असलेले बोली मातोश्रीवर गेले होते तर त्यांना चहा पिक्षा किटली गरम असा अनुभव आला आलाय मात्र त्यांचे जे सहायक आहेत त्यांनी आतमध्ये बोलवून छापलं मातोश्रीवर चहा पिक्षा किटली गरम असा त्यांना अनुभव आलाय जर माझ्यासारख्या व्यक्तीला असेल तर काय अवस्था असा सवाल उपस्थित केला जर उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याबद्दल शिवसैनिकांना योग्य वागणूक दिली नाही तर असेच लोक सोडून जातील माझ्यासोबत घडलेल्या असं एका शिंदे आणि उद्धव ठाकरे यांची योग्य वाटायला लागते असंही करायला मास्तर तुम्हाला उठा होण्याचं कारण त्या कराळ्या मास्तरांनी स्पष्ट केलेलं आहे तोच आमचा अनुभव होता त्यामुळे आवठाव आणि अजूनही एवढं झाल्यानंतर सुद्धा त्यांची परिस्थिती बदललेली नाही अजूनही ते कसेच वागतायत कारण आम्ही हे अनेक वेळेला सांगण्याचा सा प्रयत्न केला की तिथे कसं वागवलं जातं तर आता तो अनुभव आधी आम्हालाच येत होता आता सर्वसामान्य लोकांना सुद्धा यायला लागलाय त्याच्यामुळे त्यांचे ते खरे चेहरे हे लोकांच्या समोर आता येऊ लागलेले आहेत